नमस्कार. एक प्रोफेशनल व्हिडिओ जाहिरात बनवायची आहे, पण बजेट अगदीच कमी आहे किंवा नाहीच? काही हरकत नाही, कारण आज आपण बघणार आहोत की AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून अक्षरशः शून्य खर्चात, हो, एकही पैसा न लावता जबरदस्त व्हिडिओ जाहिराती कशा बनवता येतात. चला तर मग सुरू करूया.
हो, अगदी बरोबर ऐकलंय. एक प्रोफेशनल व्हिडिओ जाहिरात आणि तीही शून्य खर्चात. खरं सांगायचं तर सुरुवातीला हे ऐकून विश्वासच बसत नाही, पण हे आता शक्य झालंय आणि ते कसं हेच तर आज आपण समजून घेणार आहोत.
आता बघा, पारंपरिक पद्धतीने जाहिरात बनवायची म्हटलं की एक मोठी डोकेदुखीच असते. खास करून जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी तर एक चांगली व्हिडिओ जाहिरात बनवणं म्हणजे खूप मोठं आव्हान, कारण यात पैसा तर जातोच, पण वेळही प्रचंड लागतो. चला, हा फरक जरा नीटच पाहूया. पारंपरिक पद्धतीत काय होतं? हजारो रुपये लागतात, कित्येक दिवस किंवा आठवडे जातात आणि वर एक अख्खी टेक्निकल टीम सांभाळावी लागते. पण याउलट AIच्या जगात खर्च शून्य, वेळ फक्त काही मिनिटं आणि काही खास स्किल लागतं का? तर त्याचीही गरज नाही. वाटतंय ना अविश्वसनीय? आणि ह्याच मोठ्या समस्येवर एक जबरदस्त उत्तर म्हणून समोर येतंय AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. खरं तर हे तंत्रज्ञान जाहिरात बनवण्याचा जो काही खेळ आहे ना, तो पूर्णपणे बदलून टाकत आहे.
तर मग हे AI म्हणजे नक्की काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आहे कम्प्युटरची स्वतःची बुद्धिमत्ता, म्हणजे विचार करण्याची आणि काहीतरी नवीन तयार करण्याची कम्प्युटरची ताकद.
आणि याच तंत्रज्ञानाची खरी जादू काय माहितीये? आता कोणीही, अगदी ज्यांना व्हिडिओ बनवण्याबद्दल काही म्हणजे काहीच माहिती नाहीये, ते सुद्धा फक्त काही मिनिटातच एकदम आकर्षक आणि प्रभावी जाहिराती बनवू शकतात.
मग प्रश्न येतो की ही जादूची कांडी नक्की चालते कशी? ही प्रक्रिया नेमकी आहे तरी काय? चला तर बघूया किती सोपी आहे ही पद्धत.
हे बघा, सगळं मिळून फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत. स्टेप 1, ChatGPT सारख्या AI टूलकडून मस्त स्क्रिप्ट लिहून घ्यायची. स्टेप 2, ही स्क्रिप्ट Google AI स्टुडिओसारख्या AI video टूलमध्ये फक्त पेस्ट करायची. आणि स्टेप 3, बस, आपली ऑटोमॅटिक व्हिडिओ जाहिरात तयार. यात ना कोणतं एडिटिंग आहे, ना कोणत्या टेक्निकल ज्ञानाची गरज आहे.
म्हणजे AIला फक्त एवढंच सांगायचं की आपलं प्रॉडक्ट काय आहे आणि बाकीचं सगळं काम ते स्वतःच करतं. समजा ChatGPTला सांगितलं, माझ्या चहाच्या ब्रँडसाठी एक marathi जाहिरात लिही, की झालं, स्क्रिप्ट तयार.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या आणि खरं तर आश्चर्यकारक भागाकडे. तो म्हणजे यासाठी येणारा खर्च, किंवा असं म्हणायला हवं की खर्चाचा पूर्णपणे अभाव.
हो, हे अगदी खरंय. या संपूर्ण प्रक्रियेसाठी लागणारा खर्च आहे 0 रुपये, एकही पैसा नाही. याचं कारण असं की ChatGPT आणि Google AI स्टुडिओसारखी टूल्स वापरायला पूर्णपणे मोफत आहेत.
आणि फायदा फक्त पैशांचाच नाहीये बरं का, जरा विचार करा. प्रचंड वेळ वाचतो, महागड्या सॉफ्टवेअरची गरज लागत नाही, काही विशेष स्किल लागत नाही आणि कोणत्याही एजन्सीवर अवलंबून राहायची गरज उरत नाही. सगळी सूत्र आपल्या हातात येतात.
तर मग प्रश्न असा उरतो की या इतक्या पॉवरफुल तंत्रज्ञानाचा खरा फायदा नक्की कोणाला होणार आहे?
ही पद्धत अशा प्रत्येकासाठी एक वरदान आहे ज्यांना कमीत कमी बजेटमध्ये सुरुवात करायची आहे. जसं की नवीन स्टार्टअप्स असतील, चहा किंवा अत्तर विकणारे छोटे स्थानिक व्यावसायिक असतील, कोचिंग क्लासेस असतील किंवा मग यूट्यूबर्स आणि सोशल मीडिया मार्केटर्स. थोडक्यात, ज्या कोणालाही स्वतःचं एक ब्रँड उभा करायचा आहे त्या सगळ्यांसाठी हे आहे.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर आता मोठं बजेट नसतानाही स्वतःची एक ब्रँड आयडेंटिटी तयार करणं शक्य झालं आहे. AIमुळे मार्केटिंग इतकं सोपं झालंय की आता लहान व्यावसायिकसुद्धा मोठ्या कंपन्यांना टक्कर देऊ शकतात. तर मग आता विचार करण्याची वेळ आहे, ही जी नवीन संधी समोर आली आहे ती आपल्या व्यवसायाला कसं बदलू शकते? या मोफत आणि शक्तिशाली साधनाचा वापर करून आपल्या व्यवसायाला एका नव्या उंचीवर नक्कीच नेत.